नगरच्या राजकारणात थोडक्यात तुफान उठलंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत MIM स्वबळावर लढणार आहे, अशी घोषणा माजी खासदार इम्तियाज जलील यांनी केली. मात्र ही फक्त MIM च्या विजयाचं गणित नाही, तर महायुतीची वाट मोकळी करण्याचा राजकीय डाव असल्याचं विरोधकांकडून बोललं जात आहे. काँग्रेस, ठाकरे सेना, राष्ट्रवादी असा आरोप करत आहे की MIM ही भाजपची बी टीम आहे. या आरोपानुसार विचार केला तर महाविकास आघाडीला नगरमध्ये मोठा फटका बसू शकतो. मुकुंदनगर, ZendiGate, कोटला आणि यासारख्या मुस्लिम बहुल भागातील मतांचं गणित बदलणार आहे. पण खरं गणित काय आहे, महायुतीला खास करून भाजपला फायदा कसा होतो आणि महाविकास आघाडीची कोंडी कशी होते, हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, मी सबील आणि तुम्ही पाहता Youth twenty four news Marathi. आज आपण पाहणार आहोत नगरच्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीत राजकारण कसं जुळतंय. माजी खासदार इम्तियाज जलील यांनी जाहीर केलं की MIM आता स्वबळावर लढेल. MIM च्या एंट्रीने नगरचं राजकारण चांगलंच तापलं आहे. पण सवाल एकच, ही घोषणा खरंच MIM च्या विजयासाठी आहे की भाजप महायुतीला फायदा करून देणारा डाव आहे? नगरसारख्या शहरात ही गोष्ट महत्वाची आहे. मुकुंदनगर, कोटला परिसर, ZendiGate हे भाग मुस्लिम बहुल आहेत. इथलं मतदान कोणत्या दिशेला जात आहे यावरच निकाल ठरत असतं. पण काँग्रेस, राष्ट्रवादी आणि ठाकरे सेना म्हणतात MIM ही भाजपची बी टीम आहे, कारण MIM वेगळं लढली की मुस्लिम मतं विभागली जातात आणि भाजपला, खास करून महायुतीला थेट फायदा होतो. मागच्या निवडणुकींकडे बघितलं तर हा दावा पूर्णपणे चुकीचा नाही, कारण मतं विभागल्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादीचे उमेदवार पराभूत झालेले दिसून आले आहेत. नगरमध्ये मुस्लिम मतदारांची संख्या लक्षणीय आहे. मुकुंदनगर, कोटला परिसर, ZendiGate यांसारख्या भागात ही मतं निर्णायक ठरतात. जरी ती काँग्रेस राष्ट्रवादीकडे गेली तर महाविकास आघाडी मजबूत राहते, पण MIM ने वेगळा उमेदवार उभा केला तर मतं विभागली जातात आणि भाजप महायुतीला आपला पारंपरिक मतदारसंघ घट्ट ठेवून सहज विजय मिळवणं शक्य होतं. त्यामुळे विरोधकांचा आरोप आहे की MIM वेगळं लढल्यामुळे भाजप महायुतीला अप्रत्यक्ष फायदा होतो. MIM च्या एंट्रीमुळे महाविकास आघाडीचं गणित गोंधळली गेली आहे. नगरमध्ये मुस्लिम मतं हे काँग्रेस राष्ट्रवादीचं पारंपरिक बळ मानलं जातं. आता जर MIM ने स्वतःचा उमेदवार जर उभा केला तर ही मतं विभागली जातील. कोटला, ZendiGate, मुकुंदनगर अशा भागात आघाडीचे मुस्लिम उमेदवार यापूर्वी निवडून येत होते, पण आता त्यांना मोठा फटका बसणार आहे. तर थोडक्यात सांगायचं झालं तर MIM स्वबळावर लढते हे फक्त ताकद दाखवण्याचा प्रयत्न नाही, तर महाविकास आघाडीची कोंडी आणि महायुतीसाठी फायदेशीर पावले आहेत. नगरच्या भाषेत बोलायचं झालं तर मुकुंदनगर हा मुस्लिम बहुल भाग आहे. येथून चार मुस्लिम नगरसेवक निवडून येतीलच, मग MIM असो वा नसो. पण शहरातील इतर भागातून जे मुस्लिम नगरसेवक निवडून येत होते त्यांना MIM च्या एंट्रीमुळे फटका बसेल, मतांचं विभाजन होईल आणि मुस्लिम नगरसेवकांचं महानगरपालिकेतील संख्याबळ कमी होईल.
आणि यातून अप्रत्यक्ष फायदा भाजप महायुतीला होईल, हे नगरच्या राजकारणाचं मोठं गणित आहे. तर मित्रांनो, एकंदरीत एमआयएमच्या एंट्रीला तुम्ही कसं पाहता? एमआयएमच्या एंट्रीमुळे खरंच भाजपला फायदा होईल का? याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.